साबुदाण्याची खिचडी म्हटलं तर सळसळीत मऊसूत अशी खिचडी आठवण येते, पण शाबू कसा भिजवावा, कसे भिजवल्यावर सळसळीत होते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अगदी झटपट असा शाबू कसा भिजवावा हे देखील आज सांगणार आहे टिपसहित, तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर एक वाटी शाबू घेतला मी अगोदर, तर एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर एक इंच होईल एवढं पाणी टाकून घ्या. त्यानंतर काय करायचं, याला स्वच्छ एकदा धुवून घ्यायचं. तर बघा, आणि त्यानंतर आपण याच्यावरती अर्धा इंच होईल एवढं पाणी टाकायचं आहे. तर नक्की हे असंच प्रोसेस करा, म्हणजे सेम अशीच सळसळीत मौसूत अशी खिचडी होईल. तर इथं बघाल तुम्ही अर्ध्या तासानंतर हे याच्यामधलं पटकन तुटतो शाबू. त्यानंतर याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं, अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर काय करायचं, झाकण लावायचं आणि एक चार तास भिजू द्यायचं. तर चार तास भिजल्यानंतर आपण साबुदाण्याची खिचडी बनवूया. त्यासाठी बघाल तुम्ही इथे तेल टाकायचं. उपवासाला जर जिरं चालत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं टाकू शकता, पण इकडे आमच्या इथे तर खात नाही, त्यासाठी मी फक्त मिरची टाकते आहे. मिरची ती देखील मीडियम साईजमध्ये, म्हणजे काढता येईल बाजूला, आणि ती मधून चिरून घ्यायची, म्हणजे तिखटपणा देखील येतो. त्यानंतर आपण हा भिजवलेला शाबू टाकायचा आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट देखील तुम्ही ओबडधोबड असं चेचून टाका, म्हणजे खाण्यात मजा येते. तर याला पूर्ण मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं. मस्त मऊसूत अशी ही खिचडी सळसळीत देखील होते. भाजायचं, मीठ टाकायचं आणि भाजून घ्यायची. तुम्ही हवं असल्यास जिरं देखील टाकू शकता. तर एक चार ते पाच मिनटं भाजून घ्यायची, म्हणजे सळसळीत अशी होते. तर या पद्धतीने झटपट अशी बनवू शकता. नक्की तुम्ही एकदा ही प्रोसेस करून बघा, तर तुम्ही सगळ्या पद्धती अशा पटकन विसरून जाल. एवढी टेस्टी आणि एवढा मौसूद छान शाबू भिजला जातो. तर थोडीशी कोथिंबीर टाकली, उपवासाला चालत असेल तर टाकू शकता तुम्ही, नसेल तर स्किप देखील करू शकता. तर मिक्स करून घ्यायची. बघाल छान मिक्स झाल्यानंतर सर्व करूया. तर बघू शकाल तुम्ही किती सळसळीत असा पूर्ण अखंड वेगवेगळा असा शाबू झाला आहे. तर अशी आवडत असेल तर खिचडी नक्की तुम्ही या पद्धतीने पाहू ट्राय करा, अजिबात चुकणार नाही. तर एका सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केली आणि मस्त दही किंवा ताकाबरोबर तुम्ही एन्जॉय करता करू शकता. गरमागरम साबुदाण्याची खिचडी उपवासाला नक्की ट्राय करा. तर आवडली की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.